नमस्कार मी पंजाब टक राज्यात मध्ये आज हा सांगायचं ते सत्तावीस जुलैपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात जोराता पाऊस पडणार आहे कुठं रिमझिम झिम कोडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं आठ तीवृष्टी होणार आहे हा अंदाज लक्षाचा पंचवीस सव्वीस पर्यंत पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्ह्यामध्ये वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली अकोला अमरावती बुलढाणा इकडं नांदेड त्याच्यानंतर पश्चिम दरबार देखील म्हणजे पाच जिल्ह्यामध्ये आजपासूनच पाऊस सुरू झालेला असेल आता सुरू देखील होईल पश्चिम दरबार देखील पाच जिल्ह्यामध्ये बुलढाणा अकोला अमरावती यवतमाळ हिंगोली वाशिम या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडून येऊ पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे काही ठिकाणी वड्याला पाणी येईल कोणत्या शेतामध्ये पाणी साचल म्हणून हा न लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर ना परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यात देखील आज दुपारनंतर पुन्हा परभणी जिल्ह्यात देखील पाऊस जोरात येणार आहे म्हणून हा अंदाजला जो लातूर आणि धारशिव मध्ये पंचवीस सव्वीस पर्यंत सत्तावीस तारखेपर्यंत लातूर आणि धारशिव मध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोरदार पाऊस पडणार आहे कुठं मुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे कुठं पेंदुरता पडणार आहे पण त्या चार दिवसामध्ये सगळीकडे कोणी त्या पावसातून वंचित राहणार नाही त्याच्यानंतर बीड जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा आणि संभाजीनगर या तीन जिल्ह्यामध्ये सांगू इच्छितो पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे पण सगळ्या ठिकाणात जीवदान ठरणार आहे काही शेतामध्ये पाणी साध वाड्याला पाणी येईल कुठं पूर येईल म्हणून अशी परिस्थिती या तीन जिल्ह्यामध्ये राहणार आहे त्याच्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये ओळख नगर जिल्ह्यामध्ये काय झालं पाऊस पडलेलाच नाही म्हणजे कमी पडलाय तर ते शेतकऱ्याचे फोन येतात मला पाऊस नाही मध्ये पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस पडल्यानंतर तुमच्या देखील पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात द्यायचं त्याच्यानंतर पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंचवीस सव्वीस सत्तावीस पर्यंत सरीव सरी चालू राहतील त्या शेतकऱ्यांनी पश्चिम महाराष्ट्रातल्या हे अंदाज यायचा त्याच्यानंतर आता आपण ओळू सगळ्यात महत्वाचं उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्हा तर त्यांच्यासाठी त्या यवतमाळ आपलं धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नंदुरबार या चाळीस गाव या तालुका या भागाच्या शेतकऱ्याला सांगतो था। पंच पंचवीसला आणखीन थोडा वाढणार आहे सव्वीसला जास्त वाढेल आणि सव्वीस सत्तावीसला मात्र तुमच्या इकडे चांगला रिमझिम पाऊस पिकाला पडणार आहे म्हणून त्या उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र खानदेशल्या शेत शेतकऱ्याने हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण इकडं वळू खानदेशाकडे वळू जळगावकडे वळू जळगाव शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणि जळगावच्या घाटाच्या खाल्ल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो टोंकी त्या नांदोरा त्या भागात देखील काही भागामध्ये घाटाच्या वर बुलढाण्याकडे पाऊस झाला आणि खाली झालेला नाही तर त्यांना देखील सांगतो या चार दिवसामध्ये चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यात मात्र या म्हणजे आता ह्यामध्ये सत्तावीस तारखेपर्यंत कोणी याच्या पावसात वंचित राहणार नाही सगळीकडे पाऊस पडून जाईल सगळ्याला जीवदान ठरणार आहे त्याच्यानंतर आठ अठ्ठावीस तारखेपासून राज्यातला पावसाचा जोर ओसाना एकोणतीस तारखेला परत पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाकडे चांगलं ऊन पाडणार म्हणून शेतीचे कामे करून घ्यायला काही हरकत नाही